माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, धरणात उपयुक्त पाणीसाठा किती झालेला आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणामध्ये सध्या पाण्याची आवक ही 1100 क्युसेस इतकी चालू आहे. ह्याचबरोबर आजपर्यंत माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा 293.80 दलघमी इतका झालेला आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा 161.80 दलघमी इतका नोंदवण्यात आलेला आहे. तर माजलगाव धरण हे आजपर्यंत 48.80% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणात पाण्याची आवक कमी असल्यामुळे आजपर्यंत माजलगाव धरण हे 48.80% इतकंच भरलेलं आहे. माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना आता वेळ लागत असल्यामुळे आजपर्यंत माजलगाव धरण 48.80% इतकं भरल्याची नोंद झालेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.